प्रेक्षक हो नमस्कार, मी अक्षदा, तुम्ही पाहताय Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri News मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. वळूयात बातमीकडे. लोणी पोलीस स्टेशन हद्दीत विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून दहशत निर्माण करणाऱ्या आरोपींविरोधात लोणी पोलीस स्टेशनने मोका कायद्याअंतर्गत प्रभावी कारवाई केली आहे. अमर बाळू भोसले, अनिकेत देवेंद्र उर्फ जया भोसले, ऋषिकेश उर्फ भैया बाबासाहेब सरोदे, आदित्य बाळासाहेब गायकवाड, मयूर उर्फ अनिकेत विठ्ठल अल्हाट, सर्व राहणार प्रवरानगर, तालुका राहाता अशी आरोपींची नावे आहेत. टोळीतील इतर सदस्य यांच्यासोबत मिळून टोळीचे आर्थिक फायदाकरिता परिसरात दहशत निर्माण करण्याच्या हेतूने टोळी प्रमुख व सदस्यांनी वैयक्तिक तसेच संघटितपणे असे एकूण एकोणीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे केले. प्रतिबंधात्मक कारवाई करून देखील वर्तनात सुधारणा होत नसल्याने सदर कारवाई करण्यात आली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशान्वये लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Ashish Chaudhari, police head constable Asir Sayyad, police head constable Joseph Salvi, police head constable Nilesh Dhadwad यांचे कारवाईसाठी सहकार्य लाभले. या गुन्ह्याचा पुढील तपास शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी हे करत आहेत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार, लोणी.